फुले ना, जास्त लिहिला. तिथं काय लिहिलेलं आहे? फुले. लय मोठे फुले म्हणजे फुले. तिथे एक मासा म्हणजे मासा लिहिलेला आहे हा. तिथं काय लिहायचं? मासे. तिथं काय लिहायचं? तिथं लिहायचं? हा, समजलं का?
गुड मॉर्निंग गणपती दादा, स्वागत आहे तुमचं. झाला का चहा पाणी तुमचा? धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
हो.
चला बाकीच्यांनी पण लाईक करा. झाला का सर्वांचा चहा?
हा. हा.
धन्यवाद गणपती दादा, धन्यवाद धन्यवाद. नवीन आलेल्या सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा बरं पटपट.
काम.
चहा झालाय का तुमचा गणपती दादा?
सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा पटपट. नवीन आलेल्यांनी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. हो, आत्ताच झाला.
प्राण्याचे नाव शोधा शोध. तुला आवडणाऱ्या प्राण्याविषयी माहिती सांग. जसे इथं लिहिलं गाय.
बाकीच्यांनी करा कमेंट पटपट. चहा झाला का सर्वांचा?
हा, इथं गाय लिहिलं, इथं गाय, जसे गाय, इथं गाय केलं ना, तर मग इथं गाय गायविषयी माहिती सांगितली. इथं माहिती सांगितली. गाय, आमची गाय असं. इथं घोडा, मग इथं घोडा लिहायचं. इथं बैल, इथं बैल, गाढव, शेळी, शेळी, बैल, असं बैल. हा, मग बैल झाला तिथं.
रात्री चंद्राला माहित पण गॅसवर ते सगळं घट्ट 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 लाल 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 लय तापलं जास्त.
तापलं असेल त्याला गेलं.
ते पाय ना, मी वीर जिरं तरी पण साय पाय किती राहील त्याला अजून.
हम्म. ते एक आई एकच राहते का त्याच्यात?
हम्म.
दोघं चांगला भाग चांगला भाग पडला येडा.
हा,
बैल
चला, कमेंट का करत नाही सर्वजण? सर्वांनी कमेंट करा, स्क्रीनला डबल टच करून लाईक करा पटपट.
बैल
काय प्रॉब्लेम आहे?
बैल ब- हे बैल आहे बैल, ब इ ल बैल असतात बैल
माझा आवाज येतोय का सर्वांना?
ब
बैल.
बैल
कमेंट बंद झालं की काय?
हा असं आहे.
बैल.
मॅसेज तर ऑलच क्लिक आहे. काय झालं नेमकं?
केलं केलं पप्पा. बल बैल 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 केलं ना. ब ब ब ल बैल बैल केलं मी.
हा.
बैल केलं. ध धव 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 आहे ना.
कुठला?
बैल नाव धव आहे. ध ध ध व ध व
इकडं. पुढे हे नसतं याला काही नाही ते. हे गाढव बाय, हे बाय गाय, अं, बैल, गाढव, घोडा,
घोडा
शेळी, ससा.
व व व ड
झाले झाले झाले
व गा गाड गाढव व ड
व वडील चिकटावा. नावच इथं नाव फुलाची नावं सापडायची. मोगरा मोगरा, सदाफुली
स
सदाफुली.
सदाफुली.
असं.
खाली दिलं नाव काय आहे? दिलं
कोणतं वाच ना तू, मी मोबाईल पाहू राहिलो ना, वाच ना तू, तू वाचत नाही का? खालील दिलेल्या चित्रापैकी असं.
खाली लिहिलेल्यापैकी.
गरम कशाला तशीच काय आता. अ काय? खाली दिलेल्या चित्रापैकी हे स्वरचिन्ह असलेल्या शब्दाच्या चित्राला गोल कर. कै ऐ आय केळ पै याला गोल करायचं, कै याला गोल करायचं आणि याला गोल करायचं याला.
मग तू खायची
काय ते?
हे ब नाही, याच्यावर दोन टिंबे नाही आहेत का बैलगाडीवर? असं दोन हे असं काय रे, मात्रे मात्रे ज्याच्यावर दोन मात्रे ते त्याला
दोन मात्रे.
मग किचन तू खायची द्यायची मग
अमर दादा हाय उठला.
आणि याच्यावर नाही, याच्यावर नाही, याच्यावर नाही
हम्म शांत बैसणारे दोन मिनिटं. हाय ताई, खूप सकाळ घेतलेली आहे. शुभ सकाळ ताई साहेब, शुभ सकाळ. हा हा दे
मग खायची नको
अभि याल नाही, याल नाही, याल नाही.
दे मग तू पप्पाकडे जाय बरं, मला परेशान नको करू मला. नाही पप्पाला विचार जाय.
ब
शुभ सकाळ रेखा ताई, झाली का चहा?
के र के
चहा झाली का तुमची रेखा ताई? पकड. आज सकाळीच घेतला, मग वेळच नाही भेटत, दिवसभर वेळ नाही भेटत. म्हटलं चला सकाळी घेतली का थोडी थोडा वेळ, कारण की मला ना संध्याकाळी आता याच्यानंतर टिपिकल फार्मरवर घ्यायची लाईव्ह नऊ ते दहा, त्याच्यामुळे याला आहे ना जसा वेळ भेटन तशी लाईव्ह घ्यायची.
याला करत होतं.
नाही ना ताई अजून आंघोळ करायची, नाही ना ताई अजून आंघोळ करायची. हो का? माझी झाली आंघोळ, देवपूजा, चहा.
दोन मोबाईल मारतो.
काय
याच्यावर करत होतं नाही
नाही ना, नाही आता राहू दे केलेलं आहे ते.
दोन तीन लागत.
हां बर, नंतर माझ्या लाईव्ह संपली का नंतर या बाळा, मला स्वयंपाक पण करायचा आहे. बस.
चला, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. बाकीच्यांनी पण स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. झाला का सर्वांचा चहा? बालाजी दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं बालाजी दादा. बघितले मी तुमचे व्हिडिओ, कमेंट पण केली हा तुमच्या व्हिडिओला.
री री.
झाला का चहा तुमचा? आमचा आत्ताच चहा झालाय, आता स्वयंपाक चालू आहे. पाऊस आहे का तुमच्याकडे बालाजी दादा?
ब ई ल.
अरे आवाज चालत नाही बाबा, तिकडेच आहे मोबाईल इकडे. या चहा घ्यायला लातूरला. चहा झालाय आमचा आत्ताच बालाजी दादा. लातूरला येणार आहे मग आम्ही कधीतरी, गीते पाहुण्यांच्या घरी येणार आहे कधी, एक तरी वेळेस येणार आहे, त्यावेळेस नक्की सांगू तुम्हाला. त्यामुळे उशिरा उठले असते तरी. मी पण आज जरा उशिराच उठले, कारण दोन दिवस ना गाव दोन दिवस ना गौराईचं काम होतं ना, त्याच्यामुळे जरा खूप धावपळ झाली. आज जरा लेट झालं मला पण उठायला. शांत बसा, शांत बसा, त्याला बोलूच नको तू. बालाजी दादा शुभ सकाळ, कुठून बोलतात? लातूरून आहे बालाजी दादा. रेखाताई, ते कसं असतं ना, संध्याकाळी सगळं काम आवरून आणि लाईव्ह घेत बसले का, असं काम चालू असताना आपलं काम पण होतं आणि लाईव्ह पण होती. नुसतं बसून मग म्हटलं चला सकाळी सकाळी घेऊ, कारण की मी कधी पण घेत असते अशी सकाळी लाईव्ह काम चालू असताना. पण कसं होतं, तसं निवांत बसले की सगळे शांत असतात, असे बडबड खडखड आवाज सर्वजण परेशान करतात. रात्री पण साडेसातला जर लवकर चालू केली ना तर असंच होतं.
स म
चला सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा ना नवीन आलेल्यांनी, ज्यांनी आतापर्यंत लाईक नसेल केलं त्यांनी. पाऊस आहे का तुमच्याकडे बालाजी दादा, रेखाताई? मनोज दादा हाय, स्वागत आहे तुमचं. मनोज दादा, झाला का तुमचा चहा? बरं ताई, चला आता मी आंघोळ करते.
ल ल
ओके ओके, ठीक आहे रेखाताई, ठीक आहे, घ्या आंघोळ करून.
प प.
हो, पाऊस आहे का तुमच्याकडे मनोज दादा? हो, चहा झाला. नाही आहे का तुमच्याकडे पाऊस? आमच्याकडे झाला काल भरपूर पाऊस. जेवणासाठी जेवणासाठी पोळी आणि मुगाची भाजी बनवत आहे. अख्ख्या मुगाची भाजी बनवली आणि आता पोळ्या चालू आहे. हं? छान ताई, thank you. Like करा पटपट सर्वांनी. फक्त स्क्रीनला डबल टच करायचं आहे. लाईक करणं काही एवढं अवघड नाही. कोणी कोणी लाईक केलं सांगा बरं पटकन कमेंट करून. कारण कमेंट तर एवढे जण करत आहे आणि लाईक नाही करत. पैठण तालुक्यात
प प प टप टप पा
बिडकीन जवळ आहे आमचं गाव, बिडकीन.
टप टप पाऊस टप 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 पा टप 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 पाऊस पड
बालाजी दादा thank you. Rajendra दादा स्वागत आहे तुमचं, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. ओके, धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
नवीन आलेल्यांनी पण स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. चहा झालाय का सर्वांचा?
धरते पटकन. नंतर.
गणेश दादा, स्वागत आहे तुमचं. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. झाला का तुमचा चहा गणेश दादा? सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा बरं पटपट. जे चॅनलवर आता जस्ट लाईव्ह जॉईन झाले त्यांनी. सर्वांनी आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. Short video long. Chhatrapati संभाजीनगरहून आहे मी गणेश दादा. मी कोल्हापूरचा. हो का? आम्ही आलो होतो कोल्हापूरला. दोनदा आम्ही यात्रेहून रिटर्न येते वेळेस आलो होतो आम्ही कोल्हापूरला. अं, कोल्हापूर ज्योतिबाचं दर्शन घेतलं आणि त्या बाळूमामाच्या मेंढ्याचं ते गाव आहे ना, ते कोणतं माझ्या लक्षात नाही बघा, तिथं पण गेलो होतो आम्ही.
लाईक करा पटपट सर्वांनी. चहा झाला का तुमचा? गणेश दादा, तुमच्याकडे आहे का पाऊस कोल्हापूरला? नाही नाही, काय पाऊस नाहीये का? चहा नाही झाली अजून गणेश दादा? पाऊस नाही का? ओके, आमच्याकडे झाला काल भरपूर पाऊस झाला आमच्याकडे. हे पण ऊन आहे हो का? आमच्याकडे तर ऊन नाही, आमची कपाशी. श्रीनाथ दादा नमस्कार, गुड मॉर्निंग. झाला का तुमचा चहा? आमच्याकडे तर ऊन, आता ऊन पण आहे पण पाऊस पण एवढा झाला ना, कपाशा पार पिवळ्या पडून चाललेल्या आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघा किती भयंकर हाल आहे आमच्या इकडे पिकाची. पाणी साचलेलं आहे शेतामध्ये, म्हणजे सारखं जमिनीतून पाणी वाहत आहे सध्या. हो, तुमच्याकडे आहे का जगन्नाथ दादा, श्रीनाथ दादा पाऊस?
अच्छा. कोण राहील?
श्रीनाथ जगताप. आज लाईक करायला खूप कंजूशी करत आहे सर्वजण. सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा ना.
काय करलं आता कुठे?
गुड मॉर्निंग निलेश खापरे दादा, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं. तुमचं झाला का निलेश दादा चहा झाला का? चहा नाश्ता झाला का तुमचा? बऱ्याच जणांच्या तर अजून चहाच नाही झालेले. जेवढे जण कमेंट करत आहे किमान तेवढ्याने तरी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा ना. काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला लाईक करण्यासाठी? करा पटपट स्क्रीनला डबल टच करून लाईक. अभि भवर हाय, स्वागत आहे तुमचं. झाला का चहा? चला पटपट सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा नवीन आलेल्यांनी, आणि चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. हो ओके निलेश, हो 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 धन्यवाद लाईक केल्याबद्दल. अजून सर्वांनी लाईक करा जे नवीन जॉईन झालेले ती. थोडा वेळ राहिले आता, लाईव्ह संपत आली आता, बराच वेळ झालाय. बाकीच्यांनी करा कमेंट, एवढे जण आहे कमेंट करा सर्वांनी, लाईक करा, शॉर्ट व्हिडिओ बघा. आणि आतापर्यंत जर कोण टिपिकल फार्मर चॅनलला जर नसेल केलं सबस्क्राईब तर नक्की सबस्क्राईब करा.